रात्री खूप उशिरा आम्ही त्या जे सीयू आहे आणि संपूर्ण साहित्य जे आहे ते आम्ही जळगावला जाऊन रात्रीतून स्ट्रॉंग रूमला जमा करत असतो आणि त्यानंतर मग आम्हाला सकाळी भल्या पहाटे कदाचित आमची सुटका तिथून होत असते. त्यामुळे कृपया कुणीही असं पॅनिक होऊ नये, वाईट वाटून घेऊ नये. आपण निवडणूक कर्तव्यावर आहोत, राष्ट्रीय कर्तव्य आहे. होय म्हणून करावंच लागते, नाही म्हणून करावंच लागते, म्हणून आपण हो म्हणूनच करू, आनंदाने करू. आणि आपल्या ज्या संपूर्ण कर्तव्यासाठी मी या प्रथम प्रशिक्षणादरम्यान आपल्याला संपूर्ण प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. आज पुन्हा आपलं दुसरं प्रशिक्षण जिथे आपली ड्युटी लागली आहे किंवा लागणार आहे तिथे होणार आहे. त्यामुळे तिथे सुद्धा आणखी आपण सिरियसली समजून घ्यावं. काही अपडेट्स जे आहे ते अतिशय बारकाव्याने तिथे आपल्याला सांगितले जातील. ते प्रशिक्षण आपलं व्यवस्थित व्हायला पाहिजे याबाबत आपण पूर्ण काळजी घ्यायची आहे. आणि हे प्रशिक्षण आपल्याला समजलं असेल याची मी असं गृहीत धरून.